नमस्कार मित्रांनो, दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला अनेक उंच आणि उंच सासनकाठ्या घेऊन ज्योतिबा देवाकडे पायी जातात. राज्यातून आणि कर्नाटकातून जवळपास 108 काठ्या ज्योतिबा डोंगरावर दाखल होतात. देवाची विजयी पताका म्हणून या काठ्या गावागावातून वाटचाल करत ज्योतिबा यात्रेला नेण्याची प्रथा आहे. या 108 काठ्यामध्ये एक मानाची काठी आहे, ती साताऱ्यातील पाडळी गावची. या गावाला का आणि कधीपासून मान मिळाला याबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, पाडळी हे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील गाव आहे. तीर्थक्षेत्र पाडळी, तालुका जिल्हा सातारा. पाडळी हे गाव प्रसिद्ध आहे इथे भरणाऱ्या सासनकाठी यात्रेसाठी. या गावची सासनकाठी वाडी रत्नागिरी येथे होणाऱ्या चैत्र यात्रेसाठी जाते. त्या यात्रेमध्ये या सासनकाठीला पहिला क्रमांकाचा मान आहे. यामागे अशी कथा आहे की राजर्षी शाहू महाराजांच्या काळात प्लेग साथीने हाहाकार माजवला होता. लोक घराबाहेर पडायला घाबरत होते. मग गावातून बाहेर पडण्याचा विचार कोणीही करू शकत नव्हतं. आणि अशा काळात चैत्र पौर्णिमा तोंडावर आली होती. त्या काळात जत्रा पार पडणार की नाही, देवाची यात्रा यंदाच्या वर्षी होणार की नाही, यंदा देवाचे दर्शन घडणार की नाही, अशी भीती भाविकांच्या मनात होती. त्यावेळी प्लेगच्या रोगाला न जुमानता साताऱ्यातल्या पाडळीगावचे भाविक सासनकाठी घेऊन ज्योतिबा डोंगरावर दाखल झाले आणि पाडळीगावच्या ग्रामस्थांची त्या काळात खूप चर्चा झाली. तेव्हा राजर्षी शाहू महाराजांनी सर्व सासनकाठ्यांमध्ये पाडळी गावाला बहुमान देऊन त्या काळात गावकऱ्यांचा सत्कार केला. पानपिठाचा उपवास. पाडळी गावातील लोक पानपिठाचा उपवास करतात. पान म्हणजे पाणी आणि पीठ म्हणजे ज्वारी भाजून जात्यावर दळलेलं पीठ होय. सासनकाठी डोंगरावर येईपर्यंत जे भाविक या काठीसोबत असतात ते केवळ पाणी आणि पीठ घेतात व इतर काही सेवन करत नाहीत. कधी कधी अखंड 3 दिवस हे भाविक उपवास करतात. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.